नमस्कार मित्रांनो, शिक्षण सप्ताहामधल्या आजच्या शेवटच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत परिशिष्ट सात. अर्थातच सातव्या दिवशी आपल्याला कुठले उपक्रम राबवायचे आहेत अठ्ठावीस जुलै दोन हजार चोवीसला. तर मित्रांनो, परिशिष्ट सातनुसार शैक्षणिक उत्कृष्टतेचा उत्सव आपल्याला साजरा करायचा आहे. विद्यांजली हा भारत सरकारच्या शिक्षण मंत्रालयाच्या अंतर्गत शालेय शिक्षण आणि साक्षरता विभागाद्वारे चालवला जाणारा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. विद्यांजली पोर्टलचा आधार घेऊन माजी विद्यार्थ्यांच्या मदतीने कार्यरत आणि सेवानिवृत्त शिक्षक, शास्त्रज्ञ, सरकारी निमसरकारी अधिकारी, सेवानिवृत्त सशस्त्र दलाचे कर्मचारी, स्वयंरोजगार आणि पगारदार व्यावसायिक, गृहिणी आणि इतर कोणत्याही संस्था, समूह किंवा कंपनी यातील व्यक्ती त्यांचे ज्ञान आणि कौशल्य शाळेतील विद्यार्थ्यांना प्रदान करू शकता किंवा शाळेसाठी मालमत्ता, साहित्य, उपकरणे यांचे योगदान घेऊ शकता. मित्रांनो, या विद्यांजली हा जो भारत सरकारचा उपक्रम आहे, या उपक्रमाची उद्दिष्टे काय आहेत? तर पहिलं उद्दिष्ट आहे शाळांचं सक्षमीकरण करणे. दुसरं आहे लोकसमुदायाच्या माध्यमातून लोकसमाजाच्या माध्यमातून शालेय उपक्रमाचा विकास करणे, शाळा व समाज यांच्यामध्ये उत्तम नातेसंबंध प्रस्थापित करणे, समाजातील घटकांमध्ये शाळेविषयी उत्तरदायित्व निर्माण करणे. विद्यांजली कार्यक्रमाच्या व्याप्ती व वाढवण्यासाठी शिक्षा सप्ताहाच्या सहाव्या दिवशी आपल्याला काही उपक्रम राबवायचे आहेत. ते उपक्रम बघूया. पहिला उपक्रम असा आहे, विद्यांजली पोर्टलवर शाळांची नोंदणी कशी करायची. तर त्या संदर्भातला आपला एक, एक स्वतंत्र व्हिडिओ आपण लवकरच आपल्या यूट्यूब चॅनलवर आपण अपलोड करणार आहोत, तोही आपण नंतर बघावा. शाळेला मदत करणाऱ्या सक्रिय स्वयंसेवकाची नावे शाळेच्या दर्शनी फलकावर लिहायची आहेत. समाजामध्ये विद्यांजली कार्यक्रमाविषयी जागरूकता निर्माण करणे, त्यासाठी प्रभात फेऱ्या, पथनाट्य, पोस्टर मेकिंग, विद्यांजली कार्यक्रमाअंतर्गत घोषवाक्य स्पर्धा आदी उपक्रमाचे आयोजन करण्यात यावे. विद्यांजली पोर्टलवर स्थानिक समुदायाला स्वयंसेवक बनवण्यासाठी प्रोत्साहित करण्यासाठी शाळा व्यवस्थापन समितीच्या सहकार्याने शाळेमध्ये व समाजामध्ये स्वयंसेवक बनो अभियान राबवून राबवायचं आहे. त्याचबरोबर शालेय परिपाठामध्ये शिक्षक, विद्यार्थी व डाएटमधील अधिकारी यांचे मार्फत विद्यांजली कार्यक्रमाविषयी मार्गदर्शन आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर विद्यांजली कार्यक्रमाविषयी समाज माध्यमे, स्थानिक रेडिओ वाहिन्या, P M E Vidya channels यांच्या माध्यमातून जनजागृती करणे, शालेय स्तरावर विद्यांजली कार्यक्रमाविषयी राबविण्यात आलेल्या विविध उपक्रमांची समाजमाध्यम व प्रसारमाध्यमे याद्वारे आपल्याला प्रसिद्धी द्यायची आहे. याचे अपेक्षित परिणाम मित्रांनो, विद्यांजली पोर्टलवर शाळांची नोंदणी वाढेल, शाळांचे सक्षमीकरण होईल, शाळा व समाज यामध्ये उत्तम नातेसंबंध निर्माण होईल, समाजामधील घटकांमध्ये शाळेविषयी उत्तरदायित्व निर्माण होईल.
अशा प्रकारचा या शिक्षण सप्ताहाच्या अंतर्गतला आपला हा शेवटचा व्हिडिओ या ठिकाणी संपलेला आहे. मित्रांनो, अशाच प्रकारच्या दर्जेदार व्हिडिओ मालिकेसाठी आपण आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करू शकता, व्हिडिओ आवडल्यास लाईक करू शकता, आपल्या मित्रांना शेअर करू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, दररोज अपडेट होणारी ज्ञानयात्री तंत्रस्नेही डॉट कॉम या शैक्षणिक वेबसाईटला भेट देऊ शकता. दररोज नवीन कंटेंट तुम्हाला त्या ठिकाणी दिसेल. भेटूया पुढल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत थांबूया. धन्यवाद मित्रांनो.